नमस्कार मित्रांनो, आज 1 सप्टेंबर तारीख असून राज्यातील आजच्या घडामोडीच्या ज्या की शेतकऱ्याशी निगडीत आहेत यावर आज आपण लक्ष देणार आहोत. प्रत्येक अपडेट ही फक्त 2 वाक्यात देण्याचा प्रयत्न असून त्यासाठी आता अपडेट पाहूया. दुधाळ जनावरे वाटप योजनेमध्ये अर्ज संख्या ही 2000 ते 5000 प्रति जिल्हा असताना या योजनेत निवड मात्र 200 ते 300 लोकांचीच झाली, बाकी शेतकरी हे उपेक्षितच राहिले. अतिवृष्टीनं कापूस आणि सोयाबीन या पिकाचे राज्यभरात खूप मोठे नुकसान झाले असून कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादनात घट येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नांदेड जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशीही अतिवृष्टीचा धुमाकूळ सुरूच असून केळी पिकाबरोबरच इतर पिकाचेही खूप मोठे नुकसान झाले असून नुकसान भरपाई देण्याची मागणी. सततच्या पावसाने ऊस पिकाचेही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपेक्षित वाढ होत नसताना ऊसाच्या फुटव्यावरही परिणाम, उत्पादन घटण्याची शक्यता. नमो शेतकरी योजनाचा हप्ता हा येत्या 6 ते 7 तारखेला येण्याची शक्यता निर्माण झाली असून उद्या निधी मंजूर होण्याची शक्यता असून लवकरच वाटप होणार. यापुढे ग्रामपंचायत निवडणूक लढवायची असेल तर तो उमेदवार हा 5 वर्षात थकबाकीदार नसावा, हा नवीन नियम लवकरच लागू केला जाणार, राज्य शासनाकडून हालचाल. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येत्या 7 तारखेपर्यंत कधीही खात्यावर जमा होऊ शकतो. एकत्र 2 हप्ते मिळतील अशी आशा लाडक्या बहिणींना होती, पण एकच हप्ता जमा होण्याची शक्यता. व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये आजपासून 51 रुपयाची वाढ झाली असून घरगुती गॅस सिलेंडरमध्ये कोणतीही वाढ नाही. आज पीक विम्याचे वाटप होण्याची शक्यता असून दुसरा टप्पा हा 12 जिल्ह्यामध्ये वाटप होणार असून उद्या म्हणजेच मंगळवारी उर्वरित जिल्ह्यात वाटप होणार. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 127 कोटी रुपये. 2024च्या खरीप हंगामातील 89,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार. बुलढाण्यातील शेतकरी मागील वर्षी वंचित राहिल्यामुळे केंद्र शासनामधील कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपनीसोबत विशेष बैठक घेऊन 127 कोटीची भरपाई दिली. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्याला मिळणार 16 कोटीचा निधी. शेतकऱ्याच्या विकासासाठी केंद्र शासनाची योजना 100 जिल्ह्यात राबवली जाते. तर अशा होत्या आजच्या अपडेट्स. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.